तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो भीम जयंती निमित्त आहे. तर भावांनो, मार्केटमधली खतरनाक डिझाईन घेऊन आलो आहे भावांनो तुमच्यासाठी. तर भावांनो, या व्हिडिओचे सर्व मटेरियल आपल्या Telegram चॅनलवरती दिल्या. तर भावांनो, Telegram चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर भावांनो, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करून डाउनलोड करू शकता. तर भावांनो, खतरनाक डिझाईन अशी आपण तयार केलेली आहे. तर भावांनो, तुम्हाला थंबनेल पाहून समजलं असेल की भावांनो डिझाईन कशी आहे. तर भावांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. भावांनो, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला भावांनो मी जे व्हिडिओ टाकत राहील ते भेटत राहतील. तर भावांनो, पिक्सार्ट नाही भावांनो, फोटो एडिटर आहे. तर भावांनो, फोटो एडिटर हे ॲप आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. तर भावांनो, फोटो एडिटर ॲप ओपन केल्यानंतर जे मी टेलिग्रामला मटेरियल दिलं आहे तर भावांनो ते अगोदर ॲड करून घ्यायचं भावांनो. तर भावांनो, मी अगोदर ही पहिली फोटो बॅकग्राऊंड आणि फोटोसहित ॲड केलेले आहे, ती पहिली ॲड करून घेतो. तर कशी आहे तुम्ही पाहू शकता. तर एकदम HD आणि सिनेमॅटिक आहे भावांनो. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, किती बी झूम केलं तर काय ब्लर नाही होणार तेवढी. तर खास एक नंबर आणि भीम जयंतीसाठी खास भावांनो बॅनर बनवलेला आहे मी. तर भावांनो, मी जे आणि आपल्या मटेरियलला भावांनो कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, कारण की आपण टेलिग्रामवरती मटेरियल देत राहतो. तर भावांनो, इथं काहीच हालचाल नाही, जसं दिलेलं तसं ॲड करून घेत जायचं बघा. काहीच भावांनो, जसं दिलं तसं ॲड करत घेऊन जा भावांनो. तर एक एक PNG add करून घेत राहायचे भावांनो, अशी ॲड करून घेत जावा एक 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 PNG. तर भावांनो, ग्रुप बॅनर एडिटिंग आहे. तर भावांनो, पुन्हा व्हिडिओ आपला सिंगल फोटो एडिटिंग वरती राहील. तर आता भावांनो, हे बॅक बॉक्स जे आहेत तर भावांनो मी मुद्दामून रिकामे दिलेत, कारण की भावांनो ह्याची PLP file आपल्या टेलिग्रामवरती विदाऊट पासवर्डची उपलब्ध आहे भावांनो. तर भावांनो, ती डाउनलोड करून तुम्ही आपले स्वतःचे फोटो ॲड करू शकता. तर भावांनो, आपला बॅनर तयार झालेला तुम्ही पाहू शकता. तर काहीच म्हणजे एकदम खतरनाक झालेला आहे. तर भावांनो, फोटो सगळ्या कधी लॉक करून घ्यायच्या भावांनो ॲड केल्यानंतर, हाल म्हणजे बरोबर म्हणजे काहीच होणार नाही भावांनो, अडचण येणार नाही. तर भावांनो, आपला बॅनर तयार झाला आहे. तर भावांनो, हा जे फोटोला मी इफेक्ट मारला आहे तुम्ही भावांनो झूम करून पाहू शकता. तर भावांनो, याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे भावांनो या व्हिडिओची, भावांनो तुम्ही पाहू शकता. तर भावांनो, खतरनाक झालेला आहे आपला बॅनर. तर भावांनो, राईटच्या ऑप्शनवरती जाऊन भावांनो डाउनलोडचा ऑप्शन दाबून भावांनो इथे गॅलरीचा ऑप्शन दाबून तुम्ही डाउनलोड करू शकता.